त्यात गावातली पोरं तिच्या मागं लागल्यात. मी जर तिला माझ्या मनातली गोष्ट सांगितली नाही ना तर मला लय वाईट वाटेल बघ. आणि ती माझ्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाचं झाली ना तर मी त्या पोराचं आणि तिचं काय करेल ना माझी मलाच माहित नाही बघ.
बापरे, तू तर खूपच वैतागलेला दिसतोयस. त्यापेक्षा चार जनावर घे आणि इथंच व्यवसाय सुरू कर की.
अगं बाई, ते जनावर हाकायला लागलं तर मला लग्नासाठी पोरगी कोण देईल? तुला माहिती आहे का आजचा जमाना कसा झालाय? नोकरी हे तो छोकरी आहे, अशी गत झालेली आहे. तुझं बरं आहे, नर्सिंगचा कोर्स केला तू आणि जॉबला लागले.
तुला ना मला न घाल कुत्र्याला असं झाले बघ आता.
त्या आशानंच काहीतरी काशी घातली असेल.
आशानं नाही, त्या संख्यानं सगळी मेहनत आपली पाण्यात घातली.
हा मग?
अरे संकेत, माझ्या आधी येऊन थांबलास. मला वाटलं मलाच वाट बघायला लावशील.
आता माझं काम आहे ना, माझं काम नाही राहिलं असतं ना तुलाच वाट बघायला लावली असती.
बरं ते जाऊ दे, तुला काहीतरी बोलायचं होतं ना?
एवढी कशाला गडबड करते? मला जिथं बोलायचं ना तिथंच बोलणार आहे.
झक्कासच घेणार
हा हा.
यांची राजलीला.
चला आशा मारतो म्हशीवरच्या माश्या, असंख्य वाजवतोय तिकडे रसिकाचा ताशा. डांग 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 डांग.
बरोबर ना भावा, म्हैस तर दूध देते पण पोरगी लय काय काय देत असेल. हा?
काय झाले मला विचारते होय? हा, इतक्या वर झालं तुझ्या पाठीमाग लागली आणि तू त्या संख्येवर फळावती ना. पण तुला आता अशी नाही सोडणार, तुला बरोबर इंगा दाखवतो. आई खाली थांब तुझ्या तर आता थांब. ए रसिका थांब, तुझ्या तर आता तुझ्या आईला सोडणार नाही तुला. थांब थांब,
कुठं गेला राव बॅग? ही तर रसिकाची बॅग दिसते, इकडेच गेले वाटतं.
हे थांब, आई घाले थांब. लय नाटक करत होती ना? हा, कुठं पळती?
अशोक, अशोक सोड.
हा?